रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तिथल्या पोहरादेवीची ती भेट घेणार आहेत. या दरम्यान आमदार इंद्रनील नाईक यांना त्या कार्यक्रमाचं निमंत्रण नाही, ते नाराज झाले.
आमचे खासदार त्या भागातले आहेत, त्यांनाही आमंत्रण नव्हतं. संजय देशमुख त्यांनाही नव्हतं आमंत्रण. शेवटी सरकारी पैशांना कोट्यवधी रुपये खर्च करून प्रधानमंत्री इथे येतात, ते भाजपचा प्रचार करायला येतात. तुम्ही प्रधानमंत्री आहात ना, मग तुम्ही सगळ्यांच्या, एका पक्षाचे नाही आहात. आणि जर तुम्ही तुमच्या पक्षाच्या प्रचाराला येणार असाल तर पंतप्रधान पदाचे जोडे दिल्लीला काढा आणि तुम्ही या. सरकारी विमानं वापरणार, सरकारी यंत्रणा वापरणार, सर्व काही सरकारची यंत्रणा वापरणार आणि प्रचार भाजपचा करताय तुम्ही. निवडणूक आयोगानं या संदर्भात गुन्हा दाखल केला पाहिजे भारतीय जनता पक्ष प्रधानमंत्री मोदींवर. जर निवडणूक आयोग खरोखर निष्पक्ष असेल तर तुम्ही सरकारी पैशानं प्रचार करताय प्रधानमंत्री म्हणून, आणि तुम्ही परत त्या त्या भागातले जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार खासदार, त्यांना व्यासपीठावर बोलवत नाही. भाजपची दादागिरी आहे. म्हणून नरेंद्र मोदी हे देशाचे प्रधानमंत्री नसून भाजपमधल्या एका गटाचे प्रधानमंत्री आहेत. एका गटाचे, पूर्ण भाजपचे पण नाहीत.
म्हणजे आपला थेट
भाजपमधला एकच गट त्यांना प्रधानमंत्री मानतो. अनेक असे कॅबिनेटमध्ये त्यांचे सहकारी आहेत, पक्षातले लोक आहेत, ते त्यांना कदाचित प्रधानमंत्री मानणार नाहीत, कारण त्यांचं ही जी भूमिका आहे, मी आणि माझा गट, माझा पक्ष. तुम्ही लोकसभेच्या प्रतिनिधीला त्या भागातल्या बोलवत नाही तुमच्या कार्यक्रमाला, प्रधानमंत्री त्या भागातल्या आमदारांना बोलवत नाही, हा काय प्रकार आहे?
म्हणजे हा आपला आरोप आहे की ते शासकीय कार्यक्रम नसून ते फक्त पक्षाच्या प्रचारात.
आणि अ, निवडणुकीचे वारेही आता काही दिवसांवर आणि आचारसंहिताही काही दिवसांवरती ठेवलेली आहे. तर काय होऊन जाऊन तुमच्या दौऱ्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच कालपासून मी पुन्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये जिथे शिवसेना लढण्याची शक्यता आहे, जे संभाव्य मतदार आहे, मतदान आमचे हे आहे, क्षेत्र आहे विधानसभा, तिथे शिवसैनिकांचं मनोगत जाणून घ्यायचं आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि ही सगळी योजना निवडणुकीसाठीच असणार. जर हिंदुस्थानचे प्रधानमंत्री महाराष्ट्रामध्ये डेरा टाकून बसलेले आहेत, आज विदर्भात आहेत, मग ठाण्यात जाणार, प्रधानमंत्री गल्लीबोळ फिरतायत भारतीय जनता पक्षाला, राहुल गांधी सुद्धा महाराष्ट्रात आलेले आहेत आणि सगळं निवडणुकीच्या दृष्टीनंच ही तयारी सगळ्यांनी सुरू असताना शिवसेना सुद्धा, शिवसेनेचे नेते असतील, पक्षप्रमुख असतील, आदित्य ठाकरे जे असतील, ते राज्यामध्ये दौरे करतायत, फिरतायत, मनोगत समजून घेतायत. उत्तर महाराष्ट्रातलं जे चित्र आहे हे महाविकास आघाडीसाठी अत्यंत अनुकूल आहे. त्यावेळेला सत्ता परिवर्तनामध्ये उत्तर महाराष्ट्राचं योगदान फार मोठं असेल. कालपासून मी धुळ्यात आहे, धुळा सुद्धा मी पाहतोय, लोकांना बदल हवा, हा बदल अगदी धुळे शहरात सुद्धा हवा आणि त्या दृष्टीनं चाचपणी आणि पाहणी सुरू आहे. बोला.
निवडणूक आयोगाला एक तक्रार दाखल करण्यात आलेली आहे फडणवीसांच्या विरोधात.
हा होट जिहाद हा प्रकार आहे, हा fake narrative R S S आणि भाजपा सेट करतो. आपण जो मगाशी प्रश्न केलात ना, कसा असतो होट जिहाद, का असतो, त्याच्यावरती एकदा एक मला असं वाटतं श्वेतपत्रिका काढावी लागेल, व्हाईट पेपर, की भाजपच्या दृष्टीनं निवडणुका हरले की होट जिहाद. एखाद्या मतदारसंघामध्ये मुस्लिमांनी त्यांना मतदान केलं की तो होट जिहाद नाही का? ते होट जिहाद नाही. या देशामध्ये सर्व जाती धर्माचे मतदार आहेत, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, पारसी आहेत, जैन आहेत, आहेत ना, त्यांनी त्यांना मतदानाचा अधिकार आहे. तुम्ही त्यांचं व्होटिंग राईट्स काढलाय का? कोणाला मत द्यायचं हा त्यांचा अधिकार आहे. दोन हजार चौदा आणि त्याच्या आधी अनेक ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये असेल, महाराष्ट्रात असेल, मुस्लिम समाजानं मोदींना मोठ्या प्रमाणात मतदान केलं होतं. तुम्ही पाहू शकता आकडे. मग त्याला तुम्ही काय म्हणा, जेव्हा या मुस्लिम समाजानं मोदींना मतदान केलं, त्यांना मोदींकडून काही अपेक्षा असतील, तेव्हा तो वोट जिहाद नव्हता. पण तुमच्या विरोधामध्ये मतदान केलं, त्यांचा भ्रमनिरास झाल्यावर, तेव्हा तो वोट जिहाद. हे तुम्ही कोणतं नेरेटिव्ह सेट करताय किंवा काय ही तुमची भूमिका काय? या देशामध्ये फक्त मोदींना जे मतदान करतायत तेच मतदार आहेत, बाकी मतदार नाही आहेत का?
पंतप्रधान नरेंद्र
घोषणा केलं होतं तेव्हा भाजपकडून मला जीवे मारून टाकायचा प्रयत्न झाला असं त्यांनी म्हटलं.
तो त्यांना जवळजवळ तसा प्रयत्न झालेला आहे, मलाही माहिती आहे. आणि अनेक आमदार जे आहेत त्यांना औषधातून, खाण्यातून काही गुंगीची औषधं देण्यात आली, बधीर करण्यात आलं, असं सुद्धा काही आमदारांनी मला सांगितलं. नितीन देशमुख यांना जो मारण्याचा प्रयत्न झाला ते इस्पितळातून पळून आलेले आहेत, हे मला माहीत नसेल तर सांगतो. आमचे अजून काही आमदार आहेत ते तिथे गेल्यावर पाच सात दिवस एका विशिष्ट प्रकारच्या गुंगीमध्ये होते, कारण त्या हॉटेलच्या किचनचा ताबा ह्या लोकांनी घेतला होता. हॉटेलमधून जिथे जेवण दिलं जात होतं त्या किचनचा ताबा ह्या लोकांकडे होता. आणि ह्या लोक आमदारांचं म्हणणं आहे खाजगीमध्ये की आम्हाला त्यावेळेला खाण्यातून किंवा पेयातून काहीतरी दिलं जात होतं, सात आठ दिवस आम्हाला काही कळत नव्हतं. आता ठीक आहे, हे सिद्ध करण्यासारखे आता पुरावे नसतात, पण त्यांची जी शारीरिक आणि मानसिक अवस्था, त्यातले काही आमदार आमच्याशी बोलताना आम्हाला जाणवायचं की त्यांची मानसिक स्थिती बरोबर नाही, ती गुंगीमध्ये आहे, ती शुद्धीत नाही.
उत्तर भाग आहे एक नेरेटिव्ह जो सेट केले गेला आहे त्याबाबत जनजागृती केली जाणार आहे. काय म्हणाले याबाबत?
कोणताही फेक नेरेटिव्ह कोणी सेट केलेला नाही. फेक नेरेटिव्ह सेट करण्याचा जो कारखाना आहे तो भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस आहे. जर आर एस एस खरोखरच निवडणुकीच्या मैदानात उतरणार असेल तर ते कोणता तरी वेगळा अजून एक फेक नेरेटिव्ह सेट करतील. माझ्या माहितीप्रमाणे आर एस एस ही एक सांस्कृतिक संघटना आहे असं मी आतापर्यंत ऐकत होतो. आर एस एस ही एक सांस्कृतिक संघटना आहे, राजकीय नाही. कारण या संघटनेचे सरसंघचालक जे असतात, सध्या मोहनराव भागवत आहेत, मला त्यांची अनेक विधानं माहीत आहेत की आमचा राजकारणाशी संबंध नाही, आम्ही सांस्कृतिक संघटना आहोत, आम्ही सामाजिक कार्य करतो. पण जर अधिकृतपणे जर त्यांनी जाहीर केला असेल की आम्ही निवडणुकीत उतरणार आहोत तर पाहावं लागेल. मी का वाचलं नाही, मी ऐकलं नाही, तुम्ही सांगताय म्हणून माहिती.
सूत्रांची माहिती, सूत्रांची.
ही सूत्र वगैरे काय नसतं, ही सूत्र म्हणजे फेक नेरेटिव्ह असतं. हां, सूत्र बित्र काय, तुम्ही सूत्रांवरती कसा का प्रश्न विचारता? कोण सूत्र कोण असतात मला सांगा ना, काही नसतं सूत्र बित्र. हां, बलात्कार, दरोडे, हत्या, बरं का, ही आता महाराष्ट्राची क्राईम कॅपिटल झाली आहे पुणे. त्या पुणे शहरामध्ये अनेक विद्वान लोक निर्माण झाले. महात्मा फुले असतील, लोकमान्य टिळक असतील, महर्षी कर्वे असतील, गोपाळकृष्ण गोखले असतील, महान लोक राजकारणातले, समाजकारणातले, साहित्य, कला, संस्कृती, शिक्षण यांनी या देशाला दिशा दिली. ती आज क्राईम कॅपिटल झालेली आहे फडणवीसांच्या राजवटीमध्ये.
हे देवेंद्र फडणवीसांचं पाप आहे. फेल्युअर होम मिनिस्टर, या राज्यातला सगळ्यात फेल्युअर होम मिनिस्टर कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहे. त्यांचं लक्षच नाही आहे किंवा त्यांचं कोणी ऐकत नाही, त्यांना कोणी जुमानत नाही.
उद्धव.